नमस्कार शिंदे साहेब, काय विषय आपण आत्ता इथे आलेले आहेत?
विषय असा आहे, हा प्रभाग क्रमांक चार आणि हा पाच. तर विषय असा आहे का हा तीन नंबर प्रभाग क्रमांक, हा चार नंबर. तर चार नंबरची काही मतदार आहे हे टाकलेले पाच नंबरला आणि काही चार नंबरचे हे टाकलेले तीन नंबरला. म्हणजे हे नगरपालिकेला किंवा शासनाला आपली अशी विनंती आहे की बाबा त्यांनी ती मतं आहे चार नंबरची मतं चार नंबरला राहावा, तीन नंबरची मतं तीन नंबरला राहावा, पाच नंबरची मतं पाच नंबरला राहावा. मग याच्या विषयासाठी आपण बुवा एक नगरपालिकेला एक शिवला एक विनंती करतोय बुवा त्या पद्धतीने मतं त्या पद्धतीने ते राहावा किंवा अशी येळ यावा नाही किंवा आपल्याला समजा बा पुढलं पाऊल उचलायला लागेल किंवा आंदोलन करायची येळ लागेल. हे मतं एक दोन तीन. आता मला इथं उमेदवारी घ्यायची आहे समजा बा महिलेसाठी, मंडळीला उभी करायची इथं बा कंच पक्षाचं चिन्ह आलं किंवा काही गोष्टी आल्या तर बा आपल्याला आता धनुष्यबाणाची आपली मागणी आहे किंवा आपल्याला इथं धनुष्यबाणाच्या चिन्ह उभं राहायचंय आणि त्या गोष्टीला इथंच मतदानच त्या गोष्टीचं इथं नाहीच आहे, ते मतदान टाकलेले पाच नंबरला. तर मग आपण उभं राहायचं कसं काय, आपल्या हक्काचंच मतदान आपल्याला द्यायला नाहीये.
तुम्ही वारंवार म्हणताय टाकलंय टाकलंय, नक्की काय प्रकार आहे?
किंवा नगरपालिकेतून काही चुकून झालं असेल किंवा कुणी काही टाक म्हणजे कुणीतरी गोडबंगाल केला असेल याच्यामध्ये, तर याच्यामध्ये ते गोडबंगाल केला असेल किंवा नगरपालिकेतून चुकून झाला असेल त्यांनी ते दुरुस्ती करावा. किंवा आता हे आजी आहे किंवा आता हे आमचे सगळे घरातले विषय, आता यांचं मतदान सुद्धा यांचं मतदान टाकलेले पाच नंबरला
आम्ही आहे चार नंबर.
आणि हे आहे चार नंबरला. हे राहून राहत्या तिथं सगळे अख्खे यांचं मतदान आहे चारला, यांना टाकले पाचला. म्हणजे अशी जाणीवपूर्वक केलंय का नगरपालिकेला काय बा नगरपालिकेने किंवा काही गोष्टी त्यांच्याकडून झालेल्या आहे.
ऐका ना शिंदे साहेब, एक ते दहा प्रभागात सगळीकडे असं घडलेलं आहे, याच्यावर हरकती घ्यायच्या होत्या, आपण हरकती घेतल्यात का?
हरकरी हरकती घेतलेल्या आहे आपण त्याच्यावर सगळ्या अख्ख्या इथून यांचं मतदान गेलेले, यांचं घेतलेले, माझं मतदान गेलेले त्याच्यावर पण घेतलेले आहे. मग आता तो न्याय भेटतो का नाही नगरपालिकेकडे त्याची फक्त आम्ही वाट बघतोय त्या गोष्टीची.
जर का नाही भेटलं मग पुढचं पाऊल काय आपलं?
पुढलं पाऊल असं आहे का बहिष्कार टाकण्यात यावा.
तुम्ही बहिष्कार टाकणार?
हा, मग काय, मग गल्लीने उद्या समजा मतदानच तिथं नसेल तर मग गल्लीने एक निर्णय घेऊ काय करायचं काय नाही आणि त्या सगळ्यांना विचारून घेऊ अख्ख्या उभ्या पेटेला का आपल्याला मतदान करायचं का बहिष्कार टाकायचा. त्याच्यामध्ये मग निर्णय घेऊन आम्ही मग तुम्हाला त्यावेळेस बोलू की बाबा असा अशा गोष्टी आम्ही निर्णय घेतोय.
पण अख्ख्या गल्लीचं गेलंय का तुमचं काही सिलेक्टेड गेलंय?
कसं आहे माहिती आहे का, काही काही आता बरेच बरेच मोजके मोजके विषय गेलेले किंवा मग त्याच्यासाठीच आम्ही सगळ्यांना विचारून घेणार आहे किंवा काय करायचं आपल्याला मुद्दा काय करायचा किंवा बा ही पाच उद्या काय मधले पाच मधले मतदान आज चार मध्ये लोकांनी टाकलेले आहे किंवा चारचं मतदान तीन वाल्यांनी पळवलंय, तीनचं मतदान परत इकडे तिकडे पळालेलं आहे.
साहेब, आपण सुरुवातीपासून आरोप करतायत, आपल्याकडे याचा काही पुरावा आहे का की बाबा ही मतदान इकडे यांनी टाकलंय, त्यांनी पळवलंय, तर मग याचा काय पुरावा आहे का आपल्याकडं?
मला काय म्हणायचं मला काय म्हणायचं हे शासनाकडून झालं का कोणाकडून झालं याची वाट बघतोय आम्ही.
मग तुम्ही आता काय तुम्ही सांगताना सांगताय ना की हे पळवलंय, हे इकडे टाकलंय, तर मग नक्की याच्यात काहीतरी तुमच्याकडे पुरावा असला पाहिजे ना.
मग हेच आम्हाला आमचं म्हणणं काय आहे, आम्ही तेच त्यासाठी नगरपालिकेचे त्या दिवशी शिवसंघ बोललो किंवा फेस टू फेस बोललो, तर ते म्हणले बुवा नगरपालिकेला किंवा काय मतदार यादी ही तेवढेच आमदारकीला हे जाहीर झाली, त्याच्यानुसार ते कुठं काय जर थोडंसं वेगळ्या वेगळ्या वातावरणामध्ये ते मतदान फुटलं असन,
हम्म. वातावरणात का प्रभागात?
प्रभागाचं वातावरण प्रत्येक प्रभागाचं वातावरण म्हणजे ते फुटलं असन मतदान, त्याच्यासाठी ते कधी पांगलं असन तर ते एकत्र करून आपण घेऊ असं त्यांनी त्यांनी शब्द दिलेला आहे तसा.
हा, मग तुम्हाला तसा शब्द दिलाय ना त्यांनी?
पण तो शब्द उद्या तो पूर्ण होतो नाही होतो, उद्या इलेक्शन लागलंच लगेच अर्जंट, तर मग त्या पद्धतीने करायचं काय, मग त्या पद्धतीने निर्णय घ्यायला लागतील त्या पद्धतीने.
हा, मग आत्ताच निर्णय घेऊन टाका ना
आता लगेच कसं आहे, त्यांनी शब्द दिलेला आहे, तीस तारखेला बोलावलेलं आहे त्यांनी, तीस तारखेनंतर पुढं मग बघू काय करायचं काय नाही, त्या गोष्टीचा नंतर विचार करू.
साहेब. तीस तारखेला बोलवलंय, पण मतदार यादी फायनल सात तारखेपर्यंत, म्हणजे आपल्याला वेळ आहे त्या वय.
वेळ आहे, त्याच्यानंतर नावं कधी आपली येत असन त्याच्यावर किंवा सगळ्या गोष्टी क्लिअर होत असन तर मग आपल्याला काही गोष्टी वाद घालायचा विषय येत नाही, आणि त्या गोष्टी नाहीच आल्या तर पुढलं पाऊल उचलायला लागल.
आपण मागाशी म्हणले इथली नावं काही पाच नंबरमध्ये टाकली, कोणती नावं आहेत अशी?
आता माझं मंडळीचं नाव पाच मध्ये आहे, माझं स्वतःचं नाव तीन मध्ये आहे, या आजींचं नाव पाच मध्ये आहे, त्यांच्या मुलाचं नाव पाच मध्ये आहे, त्यांच्या घरातलं सगळ्यांचं सुनाचं नाव पाच मध्ये आहे.
हा,
म्हणजे हे नक्की बुवा आता हे कसं गेलं कसं काय म्हणून तर आम्ही सेवाला विचारलं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की तुम्ही एक दमदार उमेदवार आहेत म्हणून तुमच्याबद्दल असं केलं जातंय?
नाही नाही तसं काय विषय नाही. दमदार काय ते गल्लीमध्ये सगळेच आता उभं राहण्यासाठी सगळे कोण कोण इच्छुक असन कोण कोण नसन, तर आमचं म्हणणं एवढंच का आमचं मतदान आम्हाला पाहिजे. आम्हाला बुवा लोकांनी मतदान करायला आम आमच्या काही यायचं नाही, त्यांनी त्यांच्या प्रभागात करायचं, आम्ही आमच्या प्रभागात करायचं.
अच्छा, मग जर का आता बाबा ही आत्ता एक ते दहा मध्ये सगळीकडे झालेले आहे, सगळीकडे आता सर्वे चालू आहेत, तुम्हाला माहिती का नाही माहिती?
हा सर्वे चालू आहे. मला फोन आला होता का ते म्हणले उद्याच्याला तुमच्या सर्वेला येणार आहे पाच नंबर आणि चार नंबर, हे सर्वे बोले तीन दिवस आम्ही कंटिन्यू करणार आहे, तुम्ही तिथं उपस्थित राहा.
हा हा,
तुम्ही म्हणले ठीक आहे, तुम्ही फोन करा, आम्ही तिथं पार सगळं सोडून आम्ही तिथं थांबू, आम्ही तुम्हाला घरं दाखवू.
मग सीओने तुम्हाला आश्वासन दिले तरी मग तुम्ही आत्ता इथं आम्हाला का बोलवलं?
आम्ही याच्यासाठी बोलावलेलं आहे तुम्हाला का बुवा ह्या गोष्टी थोड्याशा सगळ्या उद्या लोकांना किंवा बुवा गल्लीतल्या लोकांना कोणाला कोणाला माहिती नसतं हे कसं का काय झाले कसं झाले, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला बोलावले. तुमच्या माध्यमातून आम्हाला लोकांना थोडंसं पोचन आणि लोक जागृत होतील ह्या गोष्टीला, याच्यासाठी आम्ही तुम्हाला बोलणं बोलावणं केलं.
किती नावं आहेत अशी की जी पाच नंबरमध्ये गेलीत आपल्या इथली किंवा तीन नंबरमध्ये गेलीत?
सगळी नावं आहे ही सगळी साठ एक नावं आहे.
साठ एक नाव आहेत.
म्हणजे साठ मतदान इथलं गेलेलं आहे आणि इथं किती आलेलं आहे?
गेलेलं आहे. इथं सगळं मतदान आलेलं आहे, सगळं शंभर एक मतदान असं इकडं तिकडं झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे बाहेरचं मतदान शंभर आलं इकडं.
हा,
चालतंय. मग आता आपलं पुढचं पाऊल काय राहणार?
पुढलं पाय पाऊल असं राहणार आहे, कधी नगरपालिकेने आम्हाला न्याय नाही दिला तर आमचं पाऊल राहणार आहे बहिष्कार टाकणं म्हणून,
हं. मतदानावरच बहिष्कार टाक.
बहि मतदानावर बहिष्कार.
मग आपण नगरसेवक कसे होणार?
आता आम्ही पट्टे ठरवू काय करायचं काय नाही, त्यावेळेस नाही नाही तर नाही नाही म्हणायचं उभं, काय करायचं त्याला त्याच्यामध्ये. तेव्हा आपल्याला मतदानाचा वेगळी नगरपालिका एवढी आहे ना आपली मोठी ग्रामपंचायत घेऊ का आम्ही, मग असं करू का?
वेगळी नगरपालिका स्थापन करायची का? नाही विचारलं, मग बहिष्कार टाकणार, ग्रामपंचायतीत जाणार.
नाही नाही, ग्रामपंचायतीत द्या आम्हाला, मग मग नगरपालिकेचा विषयच नाही राहणार ना. गोळेगाव डायरेक्ट जॉईन करतो म्हणजे इथून नदी डायरेक्ट गोळेगाव आणि हे कुंभाराळी गोळेगाव या पद्धतीचं आहेच ना.
तुमच्या एकट्याच्या शब्दाने ऐकतील का बाकी?
अहो मी काय म्हणतो, सगळ्यांना बोलावल्याशिवाय तर नाही निर्णय घेणार आपण.
अच्छा,
मग हे असं का होतंय बुवा, त्यांना पण नगरपालिकेला आपल्या जाब विचारला पाहिजे ना. आपण सगळ्या घरपट्ट्या भरतो, नळपट्ट्या भरतो, सगळं भरतो, मग असं बुवा काय झालं आपण त्यांना विचारलंय, मग आता शेवटी त्यांचा प्रश्न काय येतंय त्यांचं आपल्याला ते कळणच.
चालतंय, धन्यवाद साहेब. याच्या आपण तीस तारखेच्या पुढे याच्यावर शंभर टक्के बोलू, पण त्यांनी जो वेळ दिलेला आहे तो त्यांना वेळ देणं गरजेचं आहे.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के.